आशिष भिमराव मून आहे आणि मी पहिल्यांदा ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलो आहे आणि समाजकार्य करण्याची इच्छा खूप होती आणि काँग्रेस पक्षाने मला आज हा प्लॅटफॉर्म दिला आहे, त्याबद्दल मी पक्षाचा धन्यवाद करतो. आणि समस्या वार्ड क्रमांक चौदामध्ये खूप आहे. समस्या म्हणजे बोटावर मोजण्या इतक्या नाही आहे, कारण त्याची लिस्ट खूप मोठी आहे. तुमचा रस्ता असो, तुमचं <clears throat> gutter line असो, इलेक्ट्रिक असो, मुलांना खेळण्याची जागा असो, वृद्धांना फिरण्याचं गार्डन असो, तर खूप साऱ्या आर एलचा प्रश्न आहे पुन्हा. त्यामुळे आता जे रिकामे प्लॉट्स आहेत आणि ते ज्यांनी घरं बांधली नाही आहे तर तो एक गड्डा तिथे झालेला आहे असा. आता मी एक व्हिडिओ बघून आलो, एक आमच्याच वार्डामध्ये समोर गेलो होतो तिकडे, तर त्या गड्ड्यामध्ये इतका कचरा आणि इतकी घाण आहे आणि जेव्हा पावसाळा येते त्या पावसाळ्यामध्ये ते पाणी पूर्ण त्या गड्ड्यामध्ये भरून जाते आणि त्यामुळे जे रोगराई, मच्छर हे आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांना होते, ते ही खूप मोठी समस्या आहे. जे की समस्या आता <clears throat> ह्या निवडणुकीद्वारा किंवा आमची जर बॉडी बसेल तर सगळ्यात अगोदर आम्ही हे प्रश्न जनतेचे मिटवू आणि हेच वार्ड क्रमांक चौदाचे मुद्दे लक्षात घेऊन मी आज ह्या रिंगणामध्ये उभा झालो आहे.
विजयाचं समीकरण काय आपलं?
विजयाचं समीकरण असं आहे की <clears throat> बघा आता हे विरोध विरोधक जी पार्टी आहे बी जे पी, यांना मी जवळपास पंधरा वर्षापासून जेव्हा केंद्रात त्यांची सरकार बसली आहे तेव्हापासून मी यांना बघत आहो. यांनी फक्त धर्माची आणि जातीची राजनीती केली आहे, त्याच्या व्यतिरिक्त यांनी काहीच केलेलं नाही आहे. यांनी शिक्षण गरिबापासून इतक्या लांब नेऊन ठेवलेलं आहे की गरीब माणूस आता शिकण्याचा म्हणजे तो विचारच करतो. आणि मिडल क्लास पण, मिडल क्लास व्यक्ती पण त्याचा मुलगा जरी हुशार असेल, त्याचे मुलांना जरी नव्वद टक्क्याच्या वर जरी मिळत असेल, पण तो इंजिनिअरिंगला मेडिकलला जरी जात असेल, पण पैशामुळे, कारण आज मेडिकल शिकणं किंवा इंजिनिअरिंग शिकणं, चांगल्या कॉलेजमध्ये शिकणं इतकं महाग झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे असं आहे की प्रायमरी जे शिक्षण असते, जे आपल्याला गव्हर्नमेंटकडून सगळ्यांना फ्री मिळायला पाहिजे, ती म्हणजे आता इतकी महाग झाली आहे. म्हणजे लोक प्रायमरी शिकणार नाही तर बाकी समोर कसे शिकतील? त्याच्यामुळे <clears throat> विजयाची जे समीकरण आहे की आता हे लोकांना कळून येत आहे की हे हा जो पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, ही नुसती म्हणजे नुसती ही जातीची आणि धर्माची राजनीती करते. पण ते म्हणतात की हिंदू एक हो, पण हिंदू ॲक्च्युली एक आहे, पण यांना हे कळत नाही की बा आपल्याला शिक्षण हे देऊन नाही राहिले आहे, आपल्याला रोजगार हे देऊन नाही राहिले आहे. तो कोणत्याही जातीचा असो किंवा कोणत्याही धर्माचा असो, पण शिक्षण सगळ्यांना भेटलं पाहिजे, सगळ्यांना मिळालं पाहिजे आणि शिक्षण खूप गरजेचं आहे. आता हे लोकांना समजत आहे, त्याच्यामुळे हे विजयाची म्हणजे लोकांच्या दिमागात ही गोष्ट आली आहे की आता बी जे पी आपल्या कामाची राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे हे विजयाचं समीकरण असं आहे की सगळे लोक एक होऊन आता काँग्रेसला मतं देतील. त्यामध्ये येणाऱ्या ज्या सुविधा आहे त्या तर सगळ्यात सग सगळ्या अगोदर ह्या त्यांच्या सुविधा जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजे. दुसरं म्हणजे इथलं जे वातावरण आहे आणि मुलांसाठी म्हणा, आरोग्यासाठी म्हणा किंवा शिक्षणासाठी म्हणा, हे म्हणजे शिक्षणासाठी शाळा झाली, एक हॉस्पिटल झालं, चांगले रस्ते झाले, गार्डन झाले, लाईटची व्यवस्था चांगली झाली, सांडपाण्याची व्यवस्था चांगली झाली. पावसाळ्यामध्ये पाणी आल्यावर इथे खूप सारं पाणी साचते, तर त्या पाण्या मार्ग, त्याच्यानंतर रस्त्याचं थोडं चौडीकरण, कारण रस्ते यांनी जे टाकलेले आहे ते एका वर्षातच त्याची हे म्हणजे तोडफोडच होऊन जाते. कोणतेच रस्ते एक वर्षाच्या वर चालत नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या साऱ्या गोष्टी आहे ह्या गोष्टीमध्ये <clears throat> चांगलं कसं काम करता येईल हे माझं विजन आहे. ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणताही पक्ष आणि जात आणि धर्म न पाहता विकासाच्या कामाला कशी तुम्ही आघाडी देऊ शकता आणि कसा विकास कोणत्या द्वारे तुम्ही करू शकता, त्याला तुम्ही नक्कीच पहिले लोक पैसे वाटतात, हे वाटतात, ते वाटतात, तर ते काही आपल्या कामाचं नाही आहे. ते एक वेळा आपण पैसे घेऊन त्याचा काही फायदा नाही आहे, कारण की आपलं जर आपण मत विकलं तर पाच वर्ष आपण त्याचे गुलाम झालो आहोत. जर आपण बिना पैसे घेऊन मतं जर आपण दिले तर कमीत कमी पाच वर्ष तुम्ही त्या मताचं <clears throat> मालकी हक्क तुम्ही आपल्याकडे ठेवू शकता. म्हणून मी मतदार मित्रांना एकच आव्हानाची विनंती करतो की चांगला विचार करून आणि चांगला आपल्या विकासाचा प्रवाह पाहून आणि आपले <clears throat> अधिकार जे आहे याला आपल्या घेण्यासाठी मतदान करा.